अध्यक्ष महोदय भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ सदस्या यांना महाराष्ट्रातलं उदाहरण देता येत नाही रस्ता कसा असावा हे सांगायला त्यांना <laughs> श्रीलंकेचं उदाहरण द्यावं लागलं यातच बांधकाम खात्याने राजे आलाय तुम्ही तुम्ही ते भाषण हीच तक्रार आहे दादा त्या श्रीलंकेचं उदाहरण त्यांनी ऐकलं नाही ते तो जोश असतो ना भाषणाचा आमचं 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 ऐकू नका परांदे ताईनी श्रीलंकेच सांगितलं आपले सगळे खड्डे पडलेले रस्ते आणि श्रीलंकेत एकही रस्ता खड्डा दिसला नाही ही भावना अध्यक्ष महोदय ताईनी व्यक्त केली अध्यक्ष महोदय मराठी फार चर्चा झाली पण अध्यक्ष मध्ये हो अर्थसंकल्पाशी संबंधित काही भाष्य कुणीतरी केले झारखंडचे भारतीय जनता पक्षाचे खासदार काल म्हटले मराठी लोक कुणाची वाकर खातायत आमच्या पैशावर तुम्ही मराठी लोक जगताय मराठी लोकांकडे कोणते उद्योग आहेत मराठी लोक किती टॅक्स देतात सांगा खाणी आमच्याकडे आहेत तुमच्याकडे खाणी आहेत का अध्यक्ष आहे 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 हो मला आज पुरवणी मागण्यांच्या चर्चेत सुदैवाने अर्थमंत्री महोदय इथं बसलेले आहेत हा प्रश्न तयार त्यांनी केलेला आहे मी नाही मी अनेक वेळा केला तुम्ही मनावर घेतलं नाही आता परराज्याच्या लोकांनी हा प्रश्न विचारलेला आहे की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती इतकी खराब झाली आहे का की आपल्यावर भीक मागण्याची वेळ आलेली आहे अध्यक्ष महोदय महाराष्ट्र सगळ्यात जास्त टॅक्स केंद्राला देतो आणि असं असताना आमच्या पैशावर मराठी माणूस जगतो हे विधान भारतीय जनता पक्षाचे खासदार कसे करू शकतात आणि महाराष्ट्र भारतीय जनता पक्ष त्यांच्या विधानाशी सहमत आहे का याचा खुलासा अध्यक्ष महोदय करण्याची गरज आहे शेवटी हा महाराष्ट्राचा अवमान आहे त्यांचं झारखंडचं बजेट दीड बोला बोला झारखंडचे बजेट अध्यक्ष मोदय दीड लाख कोटीच एक लाख पंचेचाळीस कोटी ला कोटी कोटी हजार कोटीच अध्यक्ष मध्ये दादांनी जी पुरवणी मागणी मांडली ती जर त्याला कळली सत्तावन्न छप्पन हजार कोटीची एक पुरवणी मागणी आपली असते त्याच राज्याचं बजेट दीड लाख कोटी नाही तर इथे एक पुरवणी मागणी आम्ही छप्पन हजार आणि सत्तावन्न हजार कोटी रुपयापर्यंत मांडायला लागलोय मग कशाच्या जोरावर हा माणूस अध्यक्ष मध्ये म्हणतोय का तो म्हणतोय ते खरं आहे हे खुलासा करण्याची गरज आहे माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात अभिमन्यूजी की महाराष्ट्र एक नंबरचं राज्य आहे देशात सगळ्यात जास्त महाराष्ट्रात गुंतवणूक येते असं मुख्यमंत्र्यांचं ऐकून ऐकून पाठ झाले आम्हाला असं तुम्ही सांगता मग हा झारखंडच्या जीवावर भारतीय जनता पक्षात असं का मत आहे भाजपचेच मुख्यमंत्री आहेत मग भाजपचा एक खासदार तुम्ही दिल्लीत जावा भाजपची मिटिंग घ्या सगळ्या खासदारांची आणि महाराष्ट्राची प्रगती एकदा अध्यक्ष मोदय सांगा जर तुम्ही म्हणताय ते खरं असेल